मिरजेतील बेडे रस्त्यावरील उडविंड पार्क परिसरात नागरी समस्याबाबत नागरिक आक्रमक महापालिका अधिकाऱ्यांना धरले धारेवर आंदोलनाचा दिला इशारा मिरजेतील प्रभाग पाच मधील बेडे रस्ता काच कारखान्याजवळ असणाऱ्या उडविन पार्क परिसरात नागरिक समस्येबाबत स्थानिक नागरिकांनी गुरुवारी पालिकेत अधिकाऱ्यांना धारेवर धरले या ठिकाणी रस्ते नाहीत स्ट्रीट लाईट बंद आहे पिण्याच्या पाण्याची समस्या आहे तसेच परिसरात दुर्गंधी असल्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे याबाबत स्थानिक नागरिकांनी महापालिकेला लेखी निवेदन दिले आहे तातडीने या ठिकाणी उपाययोजना करण्यात कराव्यात अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे रोड सर्व नागरिक इथं गोळा झालेला आहोत तिथल्या समस्यासाठी आम्ही आज इथं अतिरिक्त कार्य उप उप भेटण्यासाठी आलो आहे ते इथं हजर नाही आहेत त्यांच्या जागी सहाय्यक आयुक्तांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या समस्या हे दोन हजार अठरा साली सदरचे रोड हे महानगरपालिकेकडे वर्ग करण्यात आलेले आहेत सात वर्षामध्ये आज तागा आहे तिथं रोड केलेले नाहीत तिथलं स्ट्रीटलाईट सगळं बंद आहे त्यानंतर पिण्याच्या पाण्याची टाकीसाठी तिथं जागा दिलेली आहे त्या पार्कमध्ये त्या तिथल्या स्थानिक लोकांना पाणी कमी दाबानं आणि राजकीय नेत्यांच्या ठिकाणी जर आठ आठ तास पाणी सोडलं जाते तर ते पूर्ण दाबाने पाणीपुरवठा व्हावा तिथले रोड सगळे डांबरीकरण पूर्ण व्हावेत आणि जे बगीचे आहेत त्याची अतिशय वाईट दुरवस्था झालेली आहे ते दुरुस्त करण्यात यावेत त्याचे त्याच्यावर देखभाल नगरपालिकेने कर करावी आणि तसेच तिथले जे रोड आहेत ते पूर्ण सुशोभीकरण करावे त्याच्याकडनं असणारी झाडं सगळी तोडण्यात यावीत आणि स्ट्रीट लाईट पूर्णपणे सगळ्यात चालू करण्यात याव्यात अशा पद्धतीच्या ह्या मागण्याकरता आणि त्याचशिवाय दुसरा एक गंभीर जो आहे तो मूळ जे आहे बेडगरोड आणि जवळ जे पूल आहे त्या ओढ्यालगतचं सगळा खचलेला आहे बंधारा तिथं दगडी बांधकाम करून तो बंधारा बांधण्यात यावा तिथं आज तागायत पाचशे ऍक्सिडेंट झालेले आहेत आणि तिथं कुणी दखल घेत नाही नगरपालिकेमध्ये कुणी दखल घेत नाही तर याची जर दखल घेतली नाही तर पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही कोणतीही सूचना न देता डायरेक्ट आम्ही त्या पाण्या टाकीवर जोडून तिथं तिथं असणारे आंदोलन करून तिथं पाणी पुरवठा बंद करू हे आज आम्ही आज या तुमच्या माध्यमाच्या निमित्तानं आम्ही आज सांगतो आणि तुम्ही त्यासाठी आम्हालाही जसं कार्य करावं आणि हे सग सगळ्यांचे जे म्हणणं आहे ते ऐकून घेऊन त्याप्रमाणे कार्यवाही करावी आणि लगत नाग नगरपालिकेने तातडीने कार्यवाही करावी अशी मी त्यांना विनंती पण करतो आणि नाही झाल्यास आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर जे काय परिणाम होतील ते नगरपालिकेला सोसावे लागतील